चौंडीमध्ये मंत्रिमंडळ बैठकीसाठी निवेदीमध्ये मोठा गोंधळ झालेला आहे. तर आधी 150 कोटींची निविदा चूक लक्षात येताच नवीन 1.5 कोटींची निविदा सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. 29 एप्रिलला चौंडीमध्ये राज्य मंत्रिमंडळाच्या विशेष बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. येत्या 29 एप्रिलला चौंडी इथं राज्य मंत्रिमंडळाची विशेष बैठक आयोजित करण्यात आलेली आहे आणि याच पार्श्वभूमीवर प्रशासनाकडून करण्यात आलेल्या तयारीत गोंधळ झाला होता. जयेश सावंत आमचे प्रतिनिधी आमच्यासोबत आहेत. तर जयेश, काय सांगता येत आहे, एवढी मोठी तफावत कशी काय असू शकते?
स्नेहा, नक्कीच Ahilyanagar जिल्ह्यातील जे चौंडी आहे या ठिकाणी जी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती आहे, या मंत्रिमंडळाच्या बैठकीकरिता 150 कोटींचा मंडप, त्याचबरोबर साऊंड यंत्रणा असेल, विद्युत यंत्रणा असेल, सीसीटीव्ही कॅमेरा या साहित्यांसाठी आता जे आहे 150 कोटी रुपयांची निविदा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. अहिल्यादेवी होळकरांच्या चौंडी येथील या छोट्याशा गावामध्ये कोणत्याही प्रकारच्या सुविधा या नसताना देखील या सुविधा तात्पुरत्या स्वरूपात उभ्या करण्याकरता हा सर्व खर्च केला जातोय. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या मार्फत हे काम केलं जाणार आहे. याशिवाय इतर सुविधांकरता सरकारकडून हा खर्च करावा लागणार आहे, त्यासाठी हा सगळा खटाटोप चालू आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर अतिशय मोठ्या प्रमाणात जो आहे हा निधी जो आहे शासनाकडून खर्च केला जातोय. तर या संदर्भात Congress चे प्रदेशाध्यक्ष जे आहेत यांनी ट्विटरच्या माध्यमातून अनेक आरोप केले आहेत. मोठ्या प्रमाणात जे आहे तो सरकारकडून पैशाची उधळपट्टी जी आहे ती सुरू असल्याचा आरोप त्यांनी केला आहे. आपण बघितलं तर या मंत्रिमंडळाच्या बैठकीसाठी 150 कोटींचा फार मोठा निधी जो आहे तो वापरला जातोय.
नक्कीच
खरं त्याचा पैशांचा, जनतेचा पैसा जो आहे तो जनतेसाठी न वापरता हा केवळ पैशाची उधळपट्टी केली जात असल्याचा आरोप केला जात आहे. एकीकडे शासनाकडून ज्येष्ठ नागरिकांच्या ज्या तीर्थक्षेत्र यात्रा आहेत त्या बंद केल्या जात आहेत, दुसरीकडे लाडक्या बहिणींना त्यांचे पैसे दिले जात नाहीयेत. शेतकऱ्यांची कर्जमाफीची जी घोषणा केली होती निवडणुकीपूर्वी त्याची देखील अंमलबजावणी केली जात आहे, केली जात नाहीये.
नक्कीच जयेश, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल. तर आपण पाहतोय आधी 150 कोटींची निविदा सांगण्यात येत होती, मात्र आता त्यात तफावत असल्याचं दिसून येत आहे.